मस्त कुरकुरीत अशा कोथिंबीर वड्या. रेसिपी बघायची, चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इकडे स्वच्छ कोथिंबीर निवडून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ कोथिंबीर धुवून घ्यायची आहे आणि बारीक कट करून घ्यायची. मी आता ह्याच्यामध्ये सगळ्यात आधी मोठा चमचा, एक चमचा मोठाभर तांदळाचं पीठ टाकलं. त्याच्यानंतर दोन चमचे मी इथे बेसन पीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि मी इथे मिरची चार ते पाच मोठ्या मिरच्या आणि पाच सहा पी पाकळे लसणाचे आणि थोडंसं एक अद्रक टाकलेलं आहे. तर हे छान पेस्ट करून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून हे छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच जण मैत्रिणी लाल मिरची पावडरमध्ये पण बनवत असतील, पण मला हिरवी मिरचीमधली टेस्ट आवडते. सो तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा, खूप छान टेस्ट होते. आणि आता ही कोथिंबीर होती ना, ती गावरान होती, त्याच्यामुळं म्हटलं चला हिरव्या मिरचीमध्ये खूप छान होते. तर चला असं मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव झालं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये अजिबात पाणी न राहता तुम्ही ती कोथिंबीर अशी छान स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याचं पाणी काढून घ्या. सो पीठ लागेल तसं तुम्ही बेसन पीठ त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे बघा मस्त छान मिक्स केलेलं आहे. आता आपण मी इथे चाळण घेतलेली आहे. चाळणला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडून तेल लावून घ्या, म्हणजे जेणेकरून जे म्हणजे ओड वडी आपण टाक म्हणजे ठेवणार आहोत तर ती अशी चिटकणार नाही. सो चला आता इथे वडी आपण हे करूया. त्याच्या आधी मी थोडंसं पाणी पाणी किंवा तुम्ही तेल लावू शकता. मी थोडंसं तेल होतं तर ते तेल लावलेलं आहे. आणि अशा छानशा वड्या आपण पाडून घे वड्या म्हणजे अशा करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे तुम्ही ही वडी करून घेऊ शकता आणि आपण ती चाळणमध्ये ठेवायची आहे. त्याच्या आधी मी इथे पाणीसुद्धा ठेवलेलं आहे उकळण्यासाठी, पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्या पाण्यावर आपण आता ही वडी ठेवणार आहोत चाळणमध्ये. सो अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि कुरकुरीत होण्यासाठी थोडं तरी तुम्हाला तांदळाचं पीठ ॲड करावं लागेल, जेणेकरून मस्त कुरकुरीत अशा ह्या कोथिंबीर वड्या होतात. सो बाजारात सगळीकडे दिसत आहेत कोथिंबीर आणि स्वस्त देखील झालेले आहेत. तर त्याचा मस्त एकदम उपयोग करून घ्या आणि छानशा मस्त कुरकुरीत आपल्याला कोथिंबीर वड्या करता येईल आणि आपणही खुश, घरचे पण खुश. तर चला मी इकडे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ज्या वड्या केलेल्या आहेत त्या झाकून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटामध्ये या वड्या तयार होतात. इकडे आपण एक ते दोन वेळा चेक करून घ्यायचं. पंधरा मिनटं झाले त्याच्यामुळे मी ही चेक केलेली आहे. तुम्ही बघू शकता अजिबात चाकूला चिटकत नाही आहे. सो व्यवस्थित आता वड्या झालेल्या आहेत आणि आता कढई ठेवते आणि इकडे तुम्ही बघू शकता मी खुश झाले याच्यासाठी, कारण मला असं वाटत होतं की वड्या ज्या आहेत त्या थोड्या चिकट आहेत, पण नाही, त्या पंधरा वीस मिनिटामध्ये छान मस्त वड्या तयार झालेल्या आहेत. आता इथं बघू शकता मी कट पण करून घेतलेल्या आहेत. मस्त छान वड्या कट झालेल्या आहेत. इकडे बघा मस्त लेयर आलेली आहे आणि म्हणजे एकदम छान अशी मस्त जाडसर ठेवायची आहे, जेणेकरून जी आपण बाईट घेतो ना कोथिंबीर वडीची, तर ती अशी थोडीशी मस्त लागते. तर मला अशा पद्धतीने आवडतं. तुम्हाला छोटे छोटे पीस करायचे असेल तर तुम्ही छोटे छोटे पीस करू शकता. सो तेलही तापलेलं आहे आणि कढईत मी आता ह्या ज्या वड्या आहेत त्या सोडते आणि मस्त क्रिस्पी होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. बारीक गॅस करा नंतर, आधी हाय फ्लेमवर ठेवा आणि नंतर तुम्ही बारीक गॅसवर छान मस्त ब्राऊन होईपर्यंत कुरकुरीत करा. जर पटकन काढाल ना तर त्या काळ्या पडणार आणि त्या म्हणजे आतून शिजणार पण नाही. सो त्यामुळे बारीक स्लो गॅसवर तुम्हाला छानशा ह्या मस्त क्रिस्पी तळून घ्यायच्या. तुम्ही इथे बघू शकता आता पहिल्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. आता मी हळूहळू काढते. एका हातात माझ्या कॅमेरा आहे त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. आणि मस्त छान अशा कुरकुरीत ह्या कोथिंबीर वड्या तयार आहेत. तर जो दुसऱ्या ज्या आहेत त्या पण मी मस्त फ्राय करून घेते. आणि चला ज्या राहिलेल्या आहेत त्या पटकन करून घेऊया. मस्त झालेले आहेत, एकदम क्रिस्पी झालेत आणि चव पण खूप सुंदर झाली होती. तर तुम्हाला जर आवडत असतील तर आता काय ना थंडीच्या दिवसामध्ये काहीतरी तळण्याचं पदार्थ खावेसे वाटतात, तर याच्यामध्ये घरातले हेल्दी पदार्थ असे करून बघा. आणि अशा पद्धतीने जर कोथिंबीर वडी केली ना नक्कीच घरचे पण खुश आणि तुम्हीसुद्धा खुश व्हाल. तर चला इकडे मी कोथिंबीर ज्या वड्या राहिलेल्या आहेत त्या पण फ्राय करून घेते पटकन. इकडे बघा मस्त अशा कुरकुरीत वड्या ह्या झालेल्या आहेत आणि बारीक गॅसवरच केलेल्या आहेत. स्लो गॅसवर मस्त अशा कुरकुरीत होतात, नाहीतर मग त्या तुम्ही हाय फ्लेमवर ठेवाल तर मग त्या करपून जातील. सो इकडे कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहे. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आपले आवडत असतील तर प्लीज लाईक करा. लाईक करत नाही सगळे असेच जातात, व्हिडिओ पाहतात आणि तसंच जातात, तर प्लीज असं करू नका. मला तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. लवकरात लवकर आपल्याला हजार सबस्क्रायबर करायचे आहेत, तर प्लीज सपोर्ट करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला छानशा अशा रेसिपी पण माहि पाहायला मिळतील आणि आपले डेली व्लॉगसुद्धा असतात. तर चला रेसिपी छान झालेली आहे. तुम्हीसुद्धा घरी आता अशी मस्त क्रिस्पी बघा किती क्रिस्पी झाले की नाही, एकदम छान अशी मस्त क्रिस्पी झालेली आहे ही कोथिंबीर वडी. आणि तुम्हाला दाखवण्याचं का कारण हेच आहे की खूप सुंदर झाली होती आणि तुम्हीसुद्धा करून बघा. चला भेटूया पुन्हा.